बिसूर येथे भरधाव वेगात असलेल्या मालवाहतूक टेम्पोने दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात सूरज लक्ष्मण पाटील हा तरुण गंभीर जखमी झाला असून मोटारसायकलचे मोठे नुकसान झाले. सदरचा अपघात रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी सूरज याचा मित्र रोहित शशिकांत भगत वय वर्ष तेवीस राहणार माधवनगर SANGLI याने ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक स्वप्नील जयराम गोतड वय वर्ष सव्वीस राहणार गोतडवाडी जिल्हा रत्नागिरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सूरज पाटील हा त्याच्या मित्राची मोटरसायकल क्रमांक एम एच दहा ए साठ पासष्ट मोटरसायकल घेऊन कामानिमित्त बिसूर गावातून कोल्हापूरकडे निघाला होता. यावेळी रवींद्र पाटील यांच्या घराजवळ त्याची मोटरसायकल आली असता संशयित चालक स्वप्नील गोतड हा त्याच्या ताब्यातील सुपर कॅरी मालवाहतूक टेम्पो क्रमांक एम एच दहा डी टी एकेचाळीस अठ्ठ्याऐंशी ही भरधाव वेगात घेऊन आला आणि समोरून सूरज पाटील याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात सूरज पाटील हा गंभीर जखमी झालाय. दुचाकीचे वीस हजारांचं नुकसान झाले. अपघातानंतर जखमी सूरज पाटील याला उपचारासाठी दाखल केलं गेलं आणि या प्रकरणी सूरज याचा मित्र रोहित भगत याने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालक स्वप्नील गोतड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Bisur.